Audio Jungle.
Dhule शहरात होत असलेल्या बेकायदेशीर अतिक्रमणाला आळा घालण्यासाठी धुळे महानगरपालिकेमार्फत लोकमान्य हॉस्पिटल, तिरंगा चौक, भोला बाजार ते प्रकाश टाकी लगत असलेल्या रस्त्याचे अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यात आले व कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून धुळे पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत पूर्णतः पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला व त्या संदर्भात मनपा अधिकारी प्रसाद जाधव यांची प्रतिक्रिया.
टप्प्याटप्प्याने तोही अ, बंदोबस्त घेऊन तेही काढण्यात येणार आहे. आज हा झाला का याच्यानंतर वडजाई रोड, अ, पुढं देवपूर जे डी पी स्टॉपपर्यंत तसंच अ, ते ते- तेही काढण्यात येणार आहे.
श्रीराम पेट्रोल पंप ते मामलेदार कचेरीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम होते. त्या संदर्भात मी तुम्हाला ते जे ज्वलनशील पदार्थ आहे त्या त्या ठिकाणी ठेवण्यात येतं. माननीय पोलीस अधीक्षक यांना देखील आम्ही प त्या संदर्भामध्ये माहिती दिली, कारण गॅसचे पण तरी पण झालं नाही, ते देखील अजून झालं.
ही कारवाई झाल्यावर तात्काळ ते बी उचलण्यात येईल. ही कारवाई झाल्यावर तेही तात्काळ उचलण्यात येईल.
अशा प्रकारे महानगरपालिका अधिकारी प्रसाद जाधव यांनी प्रतिक्रिया दिली की धुळे शहरामध्ये स- ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर अतिक्रमण असेल ते पू पूर्णतः हटवण्यात येईल व स व या संदर्भात आज जी झालेल्या अतिक्रमण मोहीम आहे या मोहिमेमध्ये स्थानिक नागरिकांनी देखील अ, शांततेने पुढाकार घेऊन अतिक्रमण काढण्यात मदत केली असून कुठेही या अतिक्रमण मोहिमेला गालबोट लागले नाही व धुळे महानगरपालिका व धुळे पोलीस प्रशासन यांची संयुक्तरित्या कारवाई ही करण्यात आली. मी जितेंद्र खैरनार, Jansamanyacha aawaj.